नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा. बेळगाव वेंगुर्ला मार्गाला जोडणाऱ्या चंदगड तालुक्यातील हल्लारवडे गावच्या रस्त्यावरील ताम्रपर्णी नदीवर असणाऱ्या बंधाऱ्यावरील महिनाभरापूर्वीच केलेले डांबरीकरण पहिल्याच पावसात आलेल्या पुराच्या पाण्यात डांबर अक्षरशः धुतल्यासारखे वाहून गेले आहे. त्यामुळे हल्लारवडे गावच्या नागरिकांच्यातून संताप व्यक्त केला आहे. मुख्य मार्गापासून हल्लारवडे गावच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती. ह्या रस्त्यावर असणाऱ्या बंधाऱ्याची डागडुजीसुद्धा बरीच वर्षे केलेली नाही. दरवर्षीच्या पावसाळ्यात ताम्रपर्णी नदीवर असणाऱ्या या बंधाऱ्यावर पुराचे पाणी येऊन चार ते पाच दिवस या हल्लावडे गावचा संपर्क तुटतो. पावसाळ्याच्या हंगामामध्ये असे जवळपास आठ ते दहा खेपा होते. त्यामुळे हल्लावडे ग्राम ग्रामस्थांच्याकडून ह्या रस्त्याबरोबर ह्या बंधाऱ्याची पण डागडुजी करून धोकादायक बंधाऱ्याला सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ती उपाययोजना करण्याची मागणी वेळोवेळी झाली होती. त्या अनुषंगाने गेल्याच महिनाभरापूर्वी ह्या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम झाले होते. बंधाऱ्यावर देखील डांबरीकरण करण्यात आले होते. पण पहिल्याच पावसाच्या पुरात आलेल्या पाण्यामुळे ह्या बंधाऱ्यावर डांबरीकरण होते की नाही अशी म्हणण्याची वेळ आली आहे. त्यामुळे ग्रामस्थातून नाराजी व्यक्त होत आहे. बंधाऱ्यावरील डांबरीकरण वाहून गेले व पूर्ण रस्त्याचे डांबरीकरण देखील व्यवस्थित झाले का, अशा संशय नागरिकांतून व्यक्त केला जात आहे. संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई करावी अशी चर्चा हल्लावडी ग्रामस्थांच्या होताना दिसत आहे.